नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हळद या पिकामध्ये शेवटचे ड्रेचिंग आपल्याला बघायचे आहे की कोणती आळवणी करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हळद या पिकामध्ये शेवटची जी ही ड्रेचिंग आहे ही खूप महत्त्वाची आहे, जे की जेणेकरून की आपण आतापर्यंत 13-0-40, 0-52-34, DAP असे 10-26-26 अनेक आपण याच्यामध्ये खत व्यवस्थापन केलेलं आहे. जे सूक्ष्म मायक्रोन्यूट्रन आहेत असे भरपूर दिलेले आहेत, परंतु थंडीच्या अशा वातावरणामध्ये आपल्या पिकाला मिळत नसल्यामुळं आपल्याला ही शेवटची ड्रेचिंग करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला NPK Consortia हे 1 लिटर घ्यायचं आहे आणि दुसरं अमोनियम जे 62% पॉईंट असलेलं 5 हे आपल्याला सिजंटा कंपनीचं इसाबियन घ्यायचं आहे 1 लिटर. याची दोन्हीचे कॉम्बिनेशन करून आपल्याला ही एक महत्त्वाची ड्रेचिंग करायची आहे, जेणेकरून की आपल्याला तुमच्या जे जमिनीमध्ये जे हे खतं पडलेले आहेत, हे पडून राहिलेले आहेत, हे अपटेक होताल या जीवाणूमुळं की तुमच्या जमिनीमधले जे अन्नद्रव्ये आहेत हे या जीवाणूमुळं आपल्या पिकाला मिळताल. यासाठी आपल्याला ही एक शेवटची महत्त्वाची हे ड्रेचिंग आहे. या ड्रेचिंगच्या माध्यमामधून तुमचं उत्पन्न हे भरपूर 100% वाढेल, कारण जे आतापर्यंत तुम्ही खत व्यवस्थापन केलेले, आतापर्यंत जे या हळदी पिकामध्ये जे दिलेले जे असतात मायक्रोन्यूटन हे अपटेक न होत आल्यामुळं हे आपल्याला ही शेवटची ड्रेचिंग करायची. यामुळं हे सूक्ष्म जीव हे आपल्या हळद या पिकामध्ये अन्नद्रव्ये अपटेक करताल, त्यासाठी आपल्याला हे महत्त्वाचे जे औषध दोन आहेत ते हे दिलेले आहेत, NPK Consortia आणि ज्यामध्ये की इसाबियन हे 62.5% असलेलं अमोनियम आपण हे दिलेलं आहे. त्यासाठी ही एक महत्त्वाची ड्रेचिंग आहे, यामध्ये की आपल्याला साधारणतः तुमचं जे केसरी आणि उत्पन्नामध्ये घट येणार नाही, कारण जे कंद भरण्याची जी अवस्था आहे ह्या पिरियडमध्ये हे देणं हे खूप गरजेचं आहे. कारण जे जमिनीमध्ये जे सेंद्रिय कार्बन आहे, जे ऑर्गॅनिक कार्बन आहे, या माध्यमामधून आपलं वाढण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण हे ड्रेचिंग खूप महत्त्वाचे आहे ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये, कारण आपल्याला जर केसरी आणि ह्या कंदावस्थेमध्ये जर केसरीचे जे आपल्याला शेंगा पाहिजे असतात तर अशा प्रकारे आपण घ्यायला पाहिजे. यामुळं जास्त प्रमाणामध्ये होताल, त्यासाठी ही एक ड्रेचिंग खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे आपण आपल्या हळद या पिकामध्ये असं हे ड्रेचिंगचं जर व्यवस्थापन केलं तर शेवटच्या स्टेजला जे शेवटचे जे दिवस राहिलेले आहेत यामध्ये आपल्याला उत्पन्नामध्ये घट येणार नाही. त्यासाठी ही ड्रेचिंग खूप महत्त्वाची आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.